लोकांचे नस काय आहे हे त्यांना चांगलं माहिती आहे, त्यांचा अनुभव त्यांना चांगला आहे. त्यामुळं आता बघू संध्याकाळी.
अहमदनगर दक्षिण लोकसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी शरद पवार यांच्यासोबत जायचं की अजित पवार यांच्यासोबतच राहायचं अशा कोंडीत सापडलेले पारनेरचे आमदार निलेश लंके यांनी अखेर मोठ्या साहेबांसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. आज पुण्यात निलेश लंके हे शरद पवार यांची भेट घेतील. उभय नेत्यांमध्ये चर्चा होऊन पक्षप्रवेशासंबंधीची बोलणी होईल, तसंच त्यांची उमेदवारी त्यांच्या पक्षप्रवेशावेळीच जाहीर होईल असं सूत्रांनी सांगितलंय. राजकारणात कुणालाही कुठेही जायचा अधिकार आहे. निलेशला मी पक्षात आणलं, विकास कामांना निधी दिला, तो पारनेरपुरता प्रसिद्ध आहे. लोकसभा त्याला सोपी वाटतीये, पण वाटते तेवढी सोपी नाही हे त्याला कळेल, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लंके यांना खडसावलंय. त्याचवेळी आमदारकीचा राजीनामा द्यावा लागेल अशी भीतीही दाखवलीय. तर दुसरीकडे नाशिक दौऱ्यावर असलेले पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मात्र निलेश लंके यांचं तोंड भरून कौतुक केले. निलेश लंके लोकप्रिय आमदार आहेत. जनतेची नस त्यांना माहीत आहे. लोकांचा त्यांना मोठा प्रतिसाद मिळतोय असं सांगताना नगर दक्षिणसाठी निलेश लंके एक चांगला चेहरा आहेत अशा शब्दात त्यांनी लंके यांच्या उमेदवारीबाबत राष्ट्रवादी शरद पवार गट सकारात्मक असल्याचं सूतोवाच केलंय.
नाही, संधी साधू आमच्यातून तिकडे जे गेलेले आहेत त्यांना माहीतच नव्हतं त्यांनी कशावर सह्या केल्या आणि कशावर नाही. त्यामुळे काही जण मनाच्या विरोधी तिकडं अडकले, असे बरेच आमदार आहेत. त्यामुळे त्यांनी तो संधी साधूपणा केला असं निलेश लंकेच्या बाबतीत म्हणता येणार नाही. आणि निलेश लंके हे लोकांच्यातले नेते आहेत, लोकांचे नस काय आहे हे त्यांना चांगलं माहिती आहे, त्यांचा अनुभव त्यांना चांगला आहे. त्यामुळं आता बघू संध्याकाळी. अजून आमचे महाविकास आघाडीचा निर्णय झालेले नाहीत जागा वाटपाचे. ते जागा वाटपाचे निर्णय जर झाले तर निलेश लंके हे एक चांगला चेहरा आहे आणि लोकांचा प्रतिसाद त्यांना फार आहे असा.
Bureau report, Maharashtra news 24.